माढा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खननाविरोधात कारवाईसाठी गेलेल्या करमाळा विभागाच्या पोलीस उपाधीक्षक डीवायएसपी अंजली कृष्णा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील फोन संभाषण व व्हिडिओ कॉल प्रकरण सध्या चर्चेत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गावात रस्त्यासाठी सुरू असलेल्या मुरुम उत्खननाच्या तक्रारीनंतर अंजली कृष्णा घटनास्थळी पोहोचल्या. यावेळी स्थानिक ग्रामस्थांसोबत त्यांची शाब्दिक चकमक झाली. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून कृष्णा यांच्या हातात दिला. फोनवरून पवारांनी स्वतःची ओळख करून देत कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. मात्र अंजली कृष्णा यांनी त्यांचा आवाज ओळखला नाही. त्यावर पवारांनी नाराजी व्यक्त करत डीसीएम अजित पवार बोल रहा हूं, कारवाई बंद करो, मेरा आदेश है असे सांगितले. कृष्णा यांनी मेरे फोन पर कॉल करे असे उत्तर दिल्यावर पवार अधिकच संतापले. तुम पे ॲक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानोगी ना असे म्हणत त्यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल आल्यानंतर अंजली कृष्णा थेट बांधावर बसून पवारांशी संवाद साधताना दिसतात. या संभाषणात पवारांनी कारवाई थांबवण्याचे निर्देश दिल्याचे स्पष्ट ऐकू येते. माझा फोन आलाय, तहसीलदारांना सांगा असेही ते म्हणताना दिसत आहेत. हा प्रकार तब्बल तीन तास सुरू होता. दरम्यान ग्रामस्थांनी उत्खनन ग्रामपंचायतीच्या परवानगीने सुरू असल्याचा दावा केला. मात्र कोणतीही कागदपत्रे सादर करण्यात आली नाहीत. त्यामुळे महिला I P S अधिकाऱ्यांनी कारवाई सुरू ठेवली होती. या संभाषणाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर प्रसारित होत आहे.